क्या नाम है आपका?
हरीश पुजारी.
पुजारी जी, क्या कहेंगे, काफी दिनों से जो समस्या?
क्या समस्या है आपके दुकान के सामने?
ये दुकान के सामने काफ़ी दिन से बह रहा है. काफ़ी दिन से हम लोग ने अ, मतलब म्यूनसिपालिटी में भी जाके तकरार किया, लेकिन इन लोग ने कोई ध्यान नहीं दिया. आके करते हैं करते करके एक बार आके ट्रक दिए करके गए, लेकिन कुछ नहीं हुआ. वो बह बह के पूरा पानी जमा होके आखिर में मुझे भी डेंगू होके मेरे को प्लेटलेट्स चढ़ाना पड़ा. और मैं मतलब मैं इतना ये करता हूँ कि इतना मतलब पूरे जगह पे चालू है सब जगह इनका प्रॉब्लम. ये कुछ भी करके इन लोग को सॉल्व नहीं कर पा रहे. तो इनको प्लीज़ आप ये कर दीजिए कि कैसा ये करने का करके क्या, क्योंकि हम लोग कीचड़ में बैठे हैं.
हा, सदर जागेत या काही व दिवसापासून हे सगळे ड्रेनेज तुंबून वाहत आहे. प्रशासनाला, नगरपालिकेला आम्ही कळवून सुद्धा इथे काही लक्ष दिले जात नाही. वारंवार हे पाणी वाहत आहे आणि दुर्गंधी पसरत आहे आणि त्यामुळे आम्हाला इथे रा-, व्यावसायिक आणि आम्ही काय एक कुटुंब इथे आम्ही राहतो आहे, त्याला आम्हाला आजाराचा ह्या उपद्रवाचा त्रास होणार आहे आणि, आणि तो होतोच आहे. प्रशासनाने जरा इथे लक्ष करायला पाहिजे. ही, ही काळाची आणि वेळेची गरज आहे. आम्ही करायचं काय इथे? आणि हे जे पाणी तुंबून जे आजार होणार आणि येणाऱ्या जाणाऱ्यांनाही त्याचा त्रास होत आहे, हे वारंवार होत आहे. त्याचं काय करायचं ते प्रशासनाने ठरवावं आणि लोकांना आम्हाला त्याचं पाठपुरावा करून ते पूर्ण करून द्यावं, हीच विनंती.